कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तळा तालुक्यात मोठ्या प्रमाणावरती कलिंगडाची लागवड केली जात असून तालुक्यातील वानस्ते, आमडोशी, बोरघर, बेलघर, पाचघर आदी गावे कलिंगडाच्या शेतीसाठी प्रसिद्ध आहेत. तालुक्यात प्रतिवर्षी तीनशे ते चारशे हेक्टरवर कलिंगडाची लागवड केली जात असून दर्जेदार उत्पादन व चविष्टपणा यामुळे तालुक्यातील कलिंगडाला जिल्ह्यात मोठी मागणी असते. तालुक्यातील व्यापारी वर्ग कलिंगडाचे पीक तयार झाल्यावरती शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन कलिंगडाची खरेदी करतात. गेल्या वर्षी प्रति क्विंटल पाच ते सहा हजार रुपयांचा भाव असणारे कलिंगड यावर्षी दुपटीने महागले असून यावर्षी दहा ते अकरा हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे कलिंगडाची विक्री होत आहे. प्रति हेक्टरी दोनशे ते तीनशे क्विंटल कलिंगडाचे उत्पादन केले जाते.
मी गेल्या तीस वर्षापासून कलिंगड, भाजीपाला या पिकांकडे वळलेलो आहे. आमचे पारंपरिक व्यवसाय हा शेती होता, पण शेती हा न परवडणारा विषय झालेला आहे आणि म्हणून आम्ही तिकडे या भाजीपाला व्यवसायाकडे आणि कलिंगडकडे वळलेलो आहोत. आज सध्या परिस्थितीमध्ये आमच्या तळा तालुक्याचा विचार केला तर किमान चारशे ते पाचशे हेक्टरमध्ये कलिंगड आणि भाजीपाला, वेलवर्गीय भाजीपाला ही लागवड झालेली आहे. कारण आपण साधा विचार केला तर आम्ही मुंबईत जाऊन जास्तीत जास्त पंधरा ते वीस हजारच पगार घेऊ शकतो, पण त्याच्या चार पटीनं आम्ही आमच्या गावाकडे स्वतःच्या शेतीमध्ये तीन महिने राबलो तर आम्हाला त्याहीपेक्षा उत्पन्न मिळू शकतो. तर माझा विरोध असा नाही की मुंबईत जाण्यामध्ये जा, परंतु जर तिथल्या कमाईचा आणि आपल्या शेतीचा विचार केलात आणि शेतीकडे वळलात तर आपल्याला भरघोस उत्पन्न मिळू शकतो. आणि म्हणून माझा विचार आहे की आपण आपली जी मूळची शेती सोडून ओसाड न घालवता तिच्यातच तीन महिने राबून जर उत्पन्न केलं तर आम्हाला वर्षभर पुरेल एवढं सहज उत्पन्न मिळू शकतो.
रायगड जिल्हा हा पूर्वीपासूनच धान्याचा कोठार म्हणून ओळखला जातो, पण ह्या जिल्ह्यामध्ये कडधान्यसुद्धा फार फार महत्त्वाचं आहे. लोक खरीपमध्ये भात घेतल्यानंतर रबीमध्ये कडधान्य घ्यायचे, पण त्याला पर्याय म्हणून आता लोक भाजीपाला आणि कलिंगड ह्या पिकाकडे वळाले आहेत. कलिंगड पिकासाठी गेल्या दोन तीन वर्षापासून कृषी विभागाने खूप चांगल्या प्रकारची प्रगती केली. चांगले चांगले वाण शेतकऱ्यांना आपण उ उपलब्ध करून दिले, त्याच्यामुळं त्यांच्या मार्क त्यांची मार्केट व्हॅल्यू वाढली आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आता ते लोक घेऊ राहिले. याच्यामध्ये आपण रंगीत कलिंगडाचा आपण इथं प्रयोग केलेला आहे. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे मार्गदर्शन करणं, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रशिक्षणांच्याद्वारे त्यां प्रशिक्षण आणि प्रदर्शनांच्याद्वारे त्यांना चांगला भाव मिळवून देणं, यासाठी आता कृषी विभाग चांगल्या प्रकारे त्यांना काम करतो त्यांच्याबरोबर आणि त्यांना प्रोत्साहन देतो आहे. तर मी शेतकरी बंधूंना विनंती करतो की मुंबईची चाकरमानी नोकरी सोडून आपण नवनवीन प्रयोग करण्यासाठी शेतीमध्ये उपलब्ध राहा. वेगवेगळ्या प्रयोगांसाठी शेत कृषी विभागाकडे प्रकल्प सादर करा. या प्रकल्पांना अनुदान आणि मार्गदर्शन करायची जबाबदारी कृषी विभाग आहे.